महाविकास आघाडी सरकारच्या काळात विदर्भात प्रलंबित असलेल्या सिंचन अनुशेषाला गती मिळणार आहे, असे प्रतिपादन राज्याचे जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी केले आहे. गुरुवारी जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी सिंचन प्रकल्प, पुनर्वसन आदी विविध बाबींचा आढावा घेतला. त्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी हे स्पष्टीकरण दिलं. दर्यापूर येथील चंद्रभागा बॅरेज प्रकल्पामुळे बाधित झालेल्या 73 कुटुंबांचे पुनर्वसन प्राधान्याने करण्यात येणार आहे. तसेच जिल्ह्यात बळीराजा जलसंजीवनी योजनेअंतर्गत 18 लघु प्रकल्पांचा समावेश करण्यात आला आहे. या प्रकल्पाच्या पूर्ततेसाठी 2115 कोटी रुपयांची सुधारित प्रशासकीय मंजुरी देण्यात आली आहे. जिल्ह्यातील अपूर्ण सिंचन प्रकल्प पूर्ण करून सिंचनाखालील क्षेत्र वाढवावे, असे पाटील यांनी सांगितले. विभागातील भगाडी, करजगाव, बागलिंगा, पाकनदी, सोनगाव, वाघाडी, सामदा, चंद्रभागा बॅरेज, रायगड, बोरनदी, टाकळी कलान, निम्मसाखडी, निम्मचारगड, भीमडी, झटामझरी, आमपाटी, चांदी नदी, टिमटाला या प्रकल्पाची कामे पूर्ण करून सिंचन क्षमतेचे उद्दिष्ट पूर्ण करावे, असेही निर्देश त्यांनी दिले. बैठकीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये विदर्भातील सिंचन अनुशेषाला गती देण्याचं काम जलसंपदा विभाग करणार असल्याचं जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी यावेळी सांगितले आहे.
आपल्या जिल्ह्यात जो अनुशेष आहे, आज सकाळी बैठकीमध्ये छोटे छोटे प्रश्न आहेत. म्हणजे SLDCचे मंजुरी मिळाल्या नंतर प्रोसिजरली पुढं त्याला अंतिम मान्यता मिळायला आणि तोपर्यंत काम थांबायला बराच काळ लागतो, तर तो काम थांबू नये. SLDCने अप्रूव्ह केलं तर फायनान्स आणि प्लॅनिंग मान्यता देईल या गृहीत धरून काम न थांबवता कंटिन्यू करावं, अशा काही आम्ही सकाळी चर्चा केल्या. त्यानंतर आम्ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंग देखील मुंबईच्या अधिकाऱ्यांच्यावर केली, त्यांना मी सूचना दिलेल्या आहेत. या बाबतीत amravati जिल्ह्याचा अनुशेष राहणार नाही यासाठी कोणतंही काम हातात घेतलेलं ज्याच्यावर निधी आहे तो थांबू नये अशी यंत्रणा आणि अशी व्यवस्था करायचं सकाळी आम्ही ठरवलं. कारण माझ्याही तुम्ही म्हटला ते लक्षात आलं आणि त्यात यापूर्वी आमच्या आलेलं, पण आता इथं आल्यावर जे प्रकल्प कमी आहेत, थांबले आहेत, स्पीडनं पुढं नेले पाहिजेत, याचा सकाळी मी तास दीड तास आढावा घेतला. त्यात हे सगळे प्रश्न सोडवण्याच्यासाठी निर्णय घेण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत.
Vidarbha news bureau, Amravati.